दुःखद निधनसर्व पीरबंधू, पीर बहिणी आणि प्रियजनांना कळवण्यात अत्यंत दुःख होतं की आज सकाळी पहाटे सहाच्या दरम्यान हजरत सय्यद शाह असदुल्ला हुसेनी हुसेनी साहब किबला उर्फ अफसर बाबा शहजादे हजरत ख्वाजा बंदानवाज गेसुदराज रहमतुल्ला अलेही यांचं निधन झालं. अफसर बाबा हजरत ख्वाजा बंदानवाज गेसुदराज रहमतुल्ला अलेही यांचे बावीसावे वंशज होते. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. अफसर बाबा हे प्रसिद्ध व्हॉलीबॉल खेळाडू होते. त्यांनी टीम इंडियाचं कर्णधार पद भूषवलं होतं. कर्णधार पद भूषवत असताना त्यांनी भारताकडून दोन ऑलिम्पिक खेळले होते. आज रविवार नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मगरिबची नमाज नंतर नमाजे जनाजा हजरत ख्वाजा बंदानवाज गेसुदराज रहमतुल्ला अलेही दर्ग्यामध्ये होईल व अंत्यसंस्कार पण होईल.